नमस्कार, तर आज आपण कांद्याचे बाजारभाव, कापसाचे बाजारभाव, सोयाबीनचे बाजारभाव आणि मक्याचे बाजारभाव बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज सर्वांसाठी आहे. सर्वप्रथम बघूयात कांदा बाजारभाव. तर सांगलीमध्ये बघा, सरासरी 1300 रुपये, जास्तीत जास्त 2100 रुपये मार्केट सांगलीमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 3695 क्विंटलची आवक जवळपास पाहायला मिळत आहे. यानंतर बघूयात आपण कापूस बाजारभाव. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे कापसाचे बाजारभाव काय ते बघूयात. तर सावनेरमध्ये बघा, 1200 क्विंटलची आवक आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी 7000 तर जास्तीत जास्त सुद्धा 7000 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये कापसाचे बाजारभाव हळूहळू वाढणार आहे अशी बातमी आहे. यानंतर जर बघितलं तर मकाचे बाजारभाव बघूया. तर नागपूरमध्ये बघा, या ठिकाणी सरासरी 1925 तर जास्तीत जास्त 2000 रुपये या ठिकाणी मार्केट पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये जे आहे मार्केट आणखीन वाढू शकते. पुसदमध्ये सोयाबीनचे बाजारभाव बघा, सरासरी 4250 तर जास्तीत जास्त 4290 रुपये मार्केट सोयाबीनला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास या ठिकाणी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.